एकाधिक आस्थापनांनी S P R E E अर्थात कंपनी तसंच कर्मचाऱ्यांच्या नोंदणीला प्रोत्साहन देणाऱ्या योजनेचा लाभ घेऊन E S I C म्हणजेच कर्मचारी राज्य विमा निगमकडे कर्मचाऱ्यांची नोंदणी करावी, असं आवाहन विमा आयुक्त रामजीलाल मीना यांनी मुंबईत केलं. या योजनेअंतर्गत दहापेक्षा अधिक लोक काम करत असलेल्या विविध आस्थापनांना ई एस I सीच्या वेबसाईटवर नोंदणी करता येईल. नोंदणी केल्याच्या दिवसाच्या आधीच्या कालावधीसाठी त्यांच्याकडून कुठलाही दंड किंवा शुल्क आकारलं जाणार नाही. त्यांना जुने हप्ते भरावे लागणार नाहीत, जुनं ऑडिट होणार नाही किंवा नोंदणी पूर्व कालावधीसाठी कुठल्याही कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागणार नाही, असं ते म्हणाले. याशिवाय ऑक्टोबरपासून एक नवी ॲमनेस्टी स्कीमही सुरू होणार आहे. या अंतर्गत E S I C आणि नोंदणीकृत संस्था यांच्यातील न्यायालयात गेलेले वाद तडजोडीने सोडवता येणार आहेत. एक पडदा चित्रपटगृहांच्या समस्यांचा अभ्यास करण्यासाठी.